क्वार्टर फायनल साठी बैलाला दुखापत झाली, ती गाडी पळवली नाही. ती गाडी आजच्या या मैदानातील 7 नंबरची मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री लक्ष्मी नरसिंह प्रसन्न शंभू ग्रुप जळगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला. जायगावकरांचा जायगाव केसरी या मैदानातील क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा मानकरी, 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न कैवल्य शंकर गाडगे पुसेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला. जायगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सागर शेठ गाडगे शरद ड्रायव्हर लिंब या गाडीचा 5वा क्रमांकाला. 3 आणि 4 मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या ठिकाणी पंचांनी दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय 3 आणि 4. त्यातली पहिली सामन्यातली गाडी तास क्रमांक 1 वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता रसाळ शेनवडी आणि दुसरी गाड्याचे बाळा प्रसन्न ओम नमः शिवाय बाजीगुरु घोसाळे पेनगाव या दोन गाड्यांना 3 आणि 4 बक्षीस विभागून देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी साजीपुर पटेल कोपरखैरणे नवी मुंबई, श्रीमंत राजेंद्र निकम जाम आणि प्रवीण यशो कंसे अंगापूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी सेवागिरी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस सरेगाव ज्योतिर्लिंग प्रसन्न पृथ्वीराज जुजर कनेरो या गाडीचा 1 नंबरला.